शेतकरी मित्रांनो नमस्कार. आत्ता महाराष्ट्रामध्ये जो आहे हा बऱ्याच शेतकऱ्यांचा जो आहे आंबे बहार चालू आहे आणि या आंबे बहारामध्ये आत्ता महाराष्ट्रातील काही ठिकाणी जो आहे अवकाळी पाऊस झालेला आहे. तर मग अवकाळी पावसामध्ये डाळिंब बागेची काय विशेष काळजी घेतली पाहिजे, तर याविषयी माहिती आपण ऑलरेडी आपल्या फेसबुक पेज किंवा आपल्या ब्लॉग पेजला आपण दिलेले आहे. तर तीच माहिती जी आहे त्या माहितीचं एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आपल्याला शेअर केलेले आहे आणि त्या लिंकवर जाऊन जर आपण तो ब्लॉग ओपन केला तर त्यामध्ये आपल्याला जी पावसाळा किंवा अवकाळी पावसाळा आपण म्हणूयात त्यामध्ये बागेची काय काळजी घेतली पाहिजे याविषयीची सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. किंवा आपण डाळिंब वार्ता डॉट कॉम या वेबसाईटवर जा, तिथे जे ब्लॉग्स आहे आपले डाळिंब शेतीवर विविध माहितीचे ब्लॉग्स आहेत, तर ते ब्लॉग जे आहे तर त्यामध्ये आपल्याला तो पावसाळी वातावरणामध्ये डाळिंब बागेची काय काळजी घेतली पाहिजे याविषयीचा ब्लॉग जो आहे आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. ती माहिती जी आहे ती वाचा आणि त्यानुसार जे आहे आपल्या बागेमध्ये जी स्टेज आहे तर त्या स्टेजनुसार आपण उपाययोजना त्या ठिकाणी करू शकता. अवकाळी पावसाच्या दृष्टीने ब्लॉग पेजवर त्या ब्लॉगमध्ये आपण व्यवस्थित माहिती तर दिलेली आहेच, पण ज्यावेळेस पावसाळा होऊन जातो त्यामध्ये दोन गोष्टींची आपण व्यवस्थित पद्धतीमध्ये काळजी घ्यायची आहे. ह्या दोन डाळिंब उत्पादक गोष्टी ज्या आहेत डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. तर यामध्ये एक पहिली गोष्ट जी आहे, ढगाळ वातावरण ज्यावेळेस आपल्याकडे असतं की ज्यावेळेस झाडामध्ये स्प्रे हा चांगल्या पद्धतीमध्ये शोषला जाऊ शकत नाही, तर अशा वेळेस जे आहे आपण कॉपरयुक्त बुरशीनाशकांची फवारणी जी आहे ही शक्यतो टाळायची. कॉपरयुक्त कोणतेही बुरशीनाशक जे आहे आपण बागेमध्ये न वापरलेले फायदेशीर राहतील. म्हणजे स्लो ड्राईंग कंडिशन आपण ज्याला म्हणूया की फवारा जो आहे हा आपल्या झाडामध्ये लगेच इन्स्टंटली जो आहे हा शोषला जाऊ शकत नाही आणि हळूहळू त्या ठिकाणी शोषला जातो. अशा वेळेस जे आहे कॉपरची फवारणी किंवा जे लोकल मायक्रोन्युट्रियंट्स जे असतात किंवा कोणतेही चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स आपण म्हणूया, तर अशी फवारणी जी आहे आपण बागेमध्ये या ढगाळ वातावरणामध्ये जी टाळली पाहिजे. आणि पावसाळी वातावरणामध्ये अजून एक दुसरी गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे की आपण जे आहे बाग आपली कोणत्याही स्टेजमध्ये असू द्या, शक्यतो छाटणी वगैरे जे आहे ही गोष्ट जी आहे म्हणजे झाड ओला असेल किंवा पाऊस येण्याची शक्यता असेल तर अशा वेळेस जे आहे झाडांचा फुटवा शक्यतो काढायचा नाही किंवा झाडांमध्ये छाटणी जी आहे ही बागेमध्ये न घेतलेले जे आहे ती फायदेशीर राहतील. तसंच जमीन जर ओली असेल तर आपल्याला बाग बहार पुढे धरायचा असेल तर मग खड्डे करणे किंवा मग मुळ्या तोडणे, तर अशा गोष्टी ज्या आहे आपण बागेमध्ये शक्यतो पाऊस ज्यावेळेस होऊन जातो किंवा जमीन आपली ओली आहे, झाड आपलं ओलं आहे, तर अशा वेळेस जे आहे या गोष्टी आपण करायच्या नाही. बाकीच्या गोष्टींची माहिती जी आहे प्रकाश असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील पुरेसे हवा असतील, तर याच्याविषयी जी माहिती जी आहे आपण त्या ब्लॉगवर व्यवस्थित पद्धतीमध्ये दिलेली आहे. शिवाय आपल्याला बागेमध्ये कोणत्या स्टेज, आपल्या बागेच्या स्टेजनुसार कोणते स्प्रे घेतलेले फायदेशीर राहतील, तर याची देखील माहिती जी आहे तर त्या ब्लॉगमध्ये आपण सविस्तर पद्धतीमध्ये दिलेली आहे. आता ब्लॉग जो आहे हा पूर्णतः वाचून घ्या. त्यामध्ये आपल्याला माहितीमध्ये काही शंका असेल किंवा काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.